पंतप्रधान मोदींचा शनिवारी मुंबई दौरा, विविध प्रकल्पांचे उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी करणार. देवेंद्र फडणवीस पुन्हा ठरले विजयाचे शिल्पकार, परिषदेवर महायुतीचे सर्व उमेदवार विजयी. उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना धूळ चारली, मिलिंद नार्वेकरांकडून जयंत पाटलांचा पराभव. काँग्रेसची सात मते फुटली, उमेदवार मात्र जिंकला, मविआमध्ये काँग्रेस गळपटली. अजित पवारांच्या नियोजनाने राष्ट्रवादीची सरशी, दादांनी काकांना कोपऱ्यात गाठले. मुंडेंचा वनवास चार वर्षांनी संपला, वंजारी आनंदले, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. संभाजीनगरमध्ये आठ वर्षांनंतर पुन्हा मराठ्यांचे शक्ती प्रदर्शन, महाएल्गार शांतता रॅलीचा शनिवारी समारोप. पूजा खेडकर आणि दिलीप खेडकरांचे बारामती कनेक्शन, महा माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांचं ट्विट, बारामती आणि मुळशीत बेहिशेबी मालमत्ता असल्याचा दावा. राज्यात काही जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा, मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात सतर्कतेचा इशारा. नाशिक शहराचा पाणीपुरवठा शनिवारी बंद राहणार, विविध कामांसाठी पाणीपुरवठा राहणार बंद.